मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करतो आहे. पेन्शन धारकाचा विजय, दहा वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता मिळणार पेन्शन, नवीन अपडेट समोर. यानुसार बातमीचे शीर्षक आहे, शासन निर्णयानुसार दहा वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता मिळणार पेन्शन, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्याचे सुधारण्यासाठी सरकारचा हा महत्त्वपूर्ण निर्णय. ईपीएफओ पेन्शन संदर्भात सर्वात मोठी, दहा वर्ष नोकरी केल्यास कर्मचाऱ्यांना मिळणार वयाच्या अठ्ठावन्न वर्षी एवढे पेन्शन. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांना नेमके किती पेन्शन मिळेल या संदर्भात सविस्तर स्पष्टीकरण. ईपीएफओ पेन्शन दहा वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, पहा डिटेल्स. या संदर्भात सविस्तर स्पष्टीकरण या ब्रेकिंग न्यूज मधून स्पष्ट करणार आहोत. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ईपीएफओ पेन्शन अंतर्गत दहा वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन, पहा डिटेल. ईपीएफओ पेन्शन निवृत्ती चांगले आयुष्य जगण्यासाठी अनेक जण तरुण वयापासून बचतीला सुरुवात करतात. बाजारात गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत ज्यात चांगला परतावा मिळतो, ज्याद्वारे तुम्हाला वयाच्या साठाव्या वर्षी सिक्स्टी एज मध्ये चांगली निवृत्ती वेतन मिळू शकते. विशेष म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीत दहा वर्ष काम केले असेल तरी देखील तुम्हाला निवृत्तीनंतर तेथून मासिक पेन्शन मिळू शकते. कर्मचारी पेन्शन योजना ईपीएस ही एक प्रकारची योजना आहे. कर्मचारी पेन्शन योजना ईपीएफओ द्वारे सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जारी आली होती आणि ज्या अंतर्गत संघात्मक संघटनात्मक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मासिक वेतन देण्याची देण्याची योजना तयार करण्यात आली. या योजनेअंतर्गत कर्मचारी किती दिवस काम करतो त्यानुसार पेन्शन निश्चित केले जाते. तुम्ही जर एखाद्या कंपनीत दहा वर्ष काम केले असेल तर तुमचा पीएफ तेथे जमा होत असेल, तुम्हाला तुमचा मासिक किती पेन्शन मिळते या संदर्भामध्ये माहिती तेथे मिळते. ईपीएस साठी पात्रता, जर तुम्ही संघटित क्षेत्रात काम करणारे असाल जर तुम्हाला ईपीएस म्हणजेच कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ मिळेल आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला किमान एक हजार रुपये मासिक पेन्शन मिळेल. मात्र किमान निवृत्ती वेतनाच्या रक्कम दरमहा साडेसात हजार रुपये करण्याची मागणी अनेक दिवसापासून सुरू करण्यात आली होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्मचाऱ्यांचे पीएफ खाते असेल तर ज्यामध्ये त्यांनी नोकरीच्या दरम्यान पैसे जमा केले असावेत. याशिवाय या योजनेचा लाभ वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर मिळणार आहे. आणि ईपीएफओ ईपी ईपीएफ सदस्य मूळ वेतनाच्या बारा टक्के ईपीएफओ द्वारे पीएफ खात्यात जमा करत असतात. हीच रक्कम कंपनीद्वारे जमा केली जाते. कंपनीने जमा केलेली रक्कम दोन भागामध्ये विभागली जाते, ज्यामध्ये आठ पॉईंट तेहतीस टक्के ईपीएफ चा भाग असतो आणि तीन पॉईंट सदुसष्ट हा पीएफ चा भाग जमा केला जातो. pension एवढी मिळेल. ईपीएस अंतर्गत कर्मचाऱ्यांचे pension त्यांच्या कामाच्या वेळेनुसार आणि पगाराच्या आधारे ठरवले जाते. दहा वर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची pension गणना ज्याचा मासिक पगार पंधरा हजार रुपये अशा प्रकारच्यासाठी काढण्याचं सूत्र पुढील प्रमाणे आहे. मासिक pension बरोबर pension पात्र वेतन गुणिला नोकरीचा कालावधी भागीला सत्तर या सूत्राचा वापर करून मासिक pension काढले जाते. pension पात्र पगार म्हणजे तुमच्या शेवटच्या साठ महिन्याचा सरासरी पगार काढली जाते आणि कर्मचाऱ्यांचे वेतन या सूत्रावरून ठरवले जाते. आणि हे एक उदाहरण समजून घेऊ. जर तुम्ही एखाद्या कंपनीत दहा वर्ष काम केले असेल आणि तेथे तुमचा pension पात्र पगार पंधरा हजार रुपये असेल तर तुम्हाला वयाच्या अठ्ठावन्न वर्षी दोन हजार एकशे त्रेचाळीस रुपये एवढे मासिक निवृत्ती वेतन मिळेल. हा एक कर्मचाऱ्यांचा विजयच मानावा लागेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.